याच्यामध्ये घालायचे आपल्याला वडे. आता तुम्ही कसंही खाऊ शकता, तुम्हाला खूप वेळ अशी डीप करून ठेवून नंतर सॉफ्ट झाल्यानंतर खायचे असेल तर तसे खाऊ शकता. नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले एक संडे स्पेशल अशी एक खास रेसिपी. तर आज आपण बघतोय साऊथ इंडियन रेसिपी, ती म्हणजे rasam vada. तर rasam vada आपल्यालाच करायचा आहे आणि मस्त जबरदस्त अशी रेसिपी आहे. आणि चला बघूया, त्याच्यासाठी आपल्याला पहिल्यांदा करायला लागणार आहे तो म्हणजे जो रसम करतो आपण, तर त्याच्यासाठीचा जो मसाला आहे तो आपल्याला करायचा आहे. आणि तुम्हाला मी पहिल्यांदा ते मसाला जो करायचा आहे त्याचं साहित्य सांगणार आहे. नंतर आपण रसमचं साहित्य बघूया आणि नंतर आपण वडा कसा करायचा ते पण बघूया. बाकीचं सगळं सोपंच आहे, हे सगळं किचनमध्ये असतं, काहीही असं वेगळं काही साहित्य नाही. सांबर मसाला आपण बघितला होता, त्याप्रमाणेच हे साहित्य, थोडेसे एक 2-3 गोष्टी आपण ह्याच्यामध्ये ॲड करायच्या, बाकी काही नाही. तर चला बघूया, तुम्हाला कळेलच बघितल्यानंतर. तर रसम मसाला करण्यासाठी किंवा रसम पावडर करण्यासाठी आपल्याला बघा हे लागतं. इथं बघा चणा डाळ घेतली एक, मी एक चमचाभर घेतलेली आहे, कारण आपण जास्त जास्त क्वांटिटीमध्ये करणार नाही, थोडंसंच करणार आहे, कारण आपण काय नेहमीच ह्या अशा गोष्टी करत नाही, मग ते खराब होऊन जातं. तर एक चमचाभर घेतली चणा डाळ, एक चमचाभर घेतली मी तूर डाळ, किंवा एक चमच्याला पण कमी अशी तूर डाळ. हे बघा थोडंसं थोडंसं घेतलेलं आहे मी चमचा आणि थोडंसं चमच्याला एक कमी तूर डाळ. आता हा मसाला, हे पण मसाल्यामध्येच ॲड करायचं आपल्याला. याशिवाय आपल्याला लागणारे आहेत धने, एक 2 ते 3 चमचे धने घ्यायचे आहेत आपल्याला. धनेची क्वांटिटी तर जास्त ठेवायची आहे मसाल्यामध्ये. त्यानंतर आपण इथं सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत 2-3. हे बघा एक बॅडगी मिरची घेतलेली आहे, एक 2 तिखटाच्या मिरच्या मला मिळाल्या आहेत. तुम्हाला नुसती बॅडगी मिरची घालायची असेल घालू शकता. लसणाचे इथं एक 7-8 पाकळ्या घेतलेल्या आहेत, पण बिनसोलता लसूण घेतलेला आहे मी इथं, बघा तुम्हाला दिसत असेल, बिनसोलता लसूणाच्या पाकळ्या घेतल्या 7-8. त्यानंतर इथं घेतली मेथी, मेथी एक पाव चमचा मेथी घेतलेली आहे मी. हिंग एक अर्धा चमचा हिंग घेतलंय मी. जिरं घेतलंय मोठा आपला एक चमचाभर. इथं मेन म्हणजे मिरे, तर मिऱ्याचा वापर जास्त होतो, तर इथं मी एक चमचा भरून मिरे घेतलेले, एक छोटा आपला चमचा असतो ना तो भरून मिरे घेतले. आणि हा एक कढीपत्ता आहे आपला, कढीपत्ता एक लागणार आहे आपल्याला. तर हे सगळं साहित्य आपल्या किचनमध्ये असतंच, तर हे एवढं साहित्य आणि सगळं साहित्य आपल्याला हे भाजून घ्यायचंय गॅसवर.
तर बघा चणा डाळ जी आहे आणि तूर डाळ आहे ती भाजलेली आहे, छान लालसर झालेली, काढून घेते मी. याच्यामध्येच आपण आता धने घालूया. धने भाजताना गॅस बारीक करायचा आहे अगदी. धने पोकळ असतात आणि ते पटदिशी भाजले जातात आणि करपले जातात, त्यामुळे बारीक गॅसवरती धने भाजून घ्यायचे. धने पण भाजलेले, धने काढून घेऊया. इथं ज्या मिरच्या आहेत त्या घालूया, लसूण पण घालूया त्याच्याबरोबरच आणि मिरे पण घालूयात. मोठे जिरे पण त्याच्याबरोबरच घालूयात आपण. हिंग आणि जे मेथी आहेत, मेथी दाणे आपण घेतले ते नंतर घालूयात. मेथी दाणे जास्त जर भाजले तर ते कडवट होतात आणि हिंग करपू शकतं. ह्यामध्ये हिंगाचा खडा वापरला जातो, पण प्रत्येकाकडे हिंगाचा खडा असेल माहीत असं नाहीये, त्यामुळं आपण हिंग पावडर वापरूया. आता हे पण छान भाजून घेऊया. त्याच्यामध्येच कढीपत्त्याची पानं घालूयात. मेथी दाणे शेवटी शेवटी घालायचे, एक अर्धा मिनिट आधी घालायचे. आता हे पण काढून घेऊया. फक्त गरम कढई आहे त्याच्यामध्ये आपण ते मेथी दाणे जे आहे थोडेसे घेतलेले ते घालूया. आपण ज्या गोष्टी हिंग भाजायची गरज नाही आपल्याला, थोडंसं गरम करून घेऊया. हे दाणे पण काढून घेऊ. हे सगळं गरम आहे त्याच्यावरतीच आपण हिंग घालूया म्हणजे ते गरम होईल. थंड झालं की मिक्सरमधनं याची पावडर करून घ्यायची. झाला हा रसम मसाला आपला. तर आता आपण करूया रसम. रसम करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं ते बघूया आता. तर आपल्याला रसम करायचं आहे. तर रसम करण्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा हे तूर डाळ आहे बघा, इथं पाव कपच किंवा एक 3 ते 4 चमचे मी तूर डाळ घेतलेली आहे. कारण हे रसम असताना खूप अगदी पातळ असं करायचं असतं. आपण सूप जसं बनवतो त्या प्रकारे हे रसम बनवलं जातं. तर त्यासाठी तूर डाळ घ्यायची आपल्याला, पण एक 3 चमचेच तूर डाळ किंवा एक पाव कप आहे, पाव कपाला सुद्धा कमीच आहे. 3 चमचे तूर डाळ घ्यायची आणि ही हळद घालून आपण जशी वरण किंवा आमटीसाठी शिजवून घेतो तसेच कुकरला लावून घ्यायची. याशिवाय वडा, rasam vada करतोय म्हटल्यावर वडा करायचा आहे आपल्याला. तर ह्या वडा करण्यासाठी आपल्याला ही उडदाची डाळ आहे, एक वाटीभर मी मोठी वाटी उडदाची डाळ मी रात्री भिजवून घेतलेली आहे. 4 ते 5 तास भिजली पाहिजे डाळ, इतपत भिजवायची तिला. आणि जशी आपण दही वडे करतो किंवा मेदूवडे करतो तसंच तिला वाटून घ्यायचे, वाटून घ्यायची आणि ते पण फ्रीजमधलं पाणी घालायचं. फ्रीजमधलं पाणी घातलं, थंड अगदी चिल असं पाणी घालायचं किंवा बर्फा जो आईस क्यूब असतात ते वाटीत काढून ठेवल्या आणि थोडं वितळलं की तसंच घातलं, थोडंसं घालायचं अगदी एक 2-3 चमचे, तर ते घालायचं आपल्याला पाणी. म्हणजे काय होतात आपले वडे जे आहेत ते छान फ्लफी होतात, यासाठी ते घालायचे. अगदी दही वडे करताना सुद्धा आपण असंच करायचं. तर ही एक टीप आहे. तर ही उडदाची डाळ, ही वड्याची तयारी आहे आपली. चला, आणि रसम करताना मी तुम्हाला सांगेलच काय काय घालायचं त्याच्यामध्ये. पहिल्यांदा आपण डाळ शिजवून घेऊया. आपली डाळ शिजते तोपर्यंत मी रसम पावडर आपली करून घेतलेली आहे. ही बघा, इतका खमंग वास येतोय ना, मस्त वास येतोय अगदी. धने बिने आपण भाजून घेतलेले आहेत ना, जिरे, खूप इतका सुंदर वास येतोय, सुगंध येतोय म्हणजे मस्त. हे बघा, चला हे झाकून ठेवते म्हणजे वास जायला नको. चला तोपर्यंत मी जी वड्याची डाळ आहे, वडे करायचे आहेत आपल्याला, रसम वडा करतोय आपण, ती वड्याची डाळ आहे ती मी वाटून घेते. चला, तुरीची डाळ आपली शिजवून झालेली आहे बघा, आणि रसमची आपली तयारी झालेली आहे पूर्ण. इथं डाळ चांगली अशी शिजवून घ्यायची आपल्याला. आणि मी ती गोठून घेतलेली आहे, आपण वरणासाठी घेतो ना तशीच गोठून घेतलेली आहे. आता हे रसमसाठी जे साहित्य आहे ते बघा, इथं 2 टोमॅटो घेतलेले आहेत मी. आपण टोमॅटो रसम करतोय, रसमचे वेगवेगळे प्रकार आहेत, त्यातलाच हा एक टोमॅटो रसम. तर टोमॅटो मी थोडेसे मिक्सरमधून बारीक करून घेतले बघा, थोडेसे अगदी क्रश करून घेतलेले आहेत, किंवा तुम्ही बारीक कापून घेतले तरी चालणार आहे, काही हरकत नाही. याशिवाय लसूण घेतलेलं आहे मी इथं एक 10-12 पाकळ्या आपण लसणाच्या ठेचून घेतलेल्या आहेत चांगल्या, किंवा कापून घ्या. कढीपत्ता घेतला आहे, हिरवी मिरची घेतली एक मी इथं, एक मी सुकी मिरची घेतलेली आहे लाल, कोथिंबीर घेतलेली आहे, पण कोथिंबीरीची देठं सुद्धा मी बारीक करून घेतलेली आहे, देठं घालायची आहेत आपल्याला इथं, त्याचा छान फ्लेवर येतो. आणि थोडासा गूळ, चवीला गूळ घालतो ना आपण, तर हा गूळ घालायचा आपल्याला. याशिवाय आपल्याला लागणार आहे चिंचेचा कोळ. हे बघा, वाटीभर मी चिंचेचा कोळ घातलेला, हे महत्त्वाचं आहे. चिंचेचा कोळ आणि टोमॅटो हे दोन जे आहेत जिन्नस ते महत्त्वाचे आहेत. आणि ह्याचा फ्लेवर बॅलन्स करण्यासाठी आपल्याला गूळ घालायचा आहे थोडंसं. आणि शिवाय फोडणीचं साहित्य. चला करूया रसम करायला सुरुवात. चला तर मी इथं रसम करण्यासाठी हे भांडं ठेवले आणि त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे मी. आपले किटलीतले 1 ते 1.5 चमचा तेल घालायचे, खूप जास्त तेल नाही घालायचं कारण आपल्याला तरी वगैरे काही करायची नाही त्याची तयार. आणि गॅसवरती मी दुसऱ्या साईडला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम वापरायचं आपल्याला रसममध्ये घालण्यासाठी. चला सुरुवातीला तेल गरम झालं की आपण घालायचं आहे मोहरी. मोहरी तडतडली की आपण त्याच्यामध्ये घालूया लसूण. जरा गॅस बारीक करायचा आता, कारण जळून जाईल नाही तर.
सुकी मिरची घालायची आपण त्याच्यामध्ये. लाल मिरची घेतली ती, थोडीशी हिरवी मिरची आहे ती, कडीपत्ता याच्यामध्ये घालायचं हिंग, लसूण छान असा लाल होऊ द्यायचा आहे त्याला. लसणाचा फ्लेवर महत्त्वाचा आहे. त्याच्यामध्ये घालूया टोमॅटो. आता आता गॅस थोडा मोठा करायचा. मीठ घालूया आपण याच्यावरती. थोडंसं लाल तिखट घालायचं आपल्याला, एक चमचाभर, एक चमचाभर घालायचं लाल तिखट. टोमॅटो शिजेपर्यंत आपण छान त्याला शिजू द्यायचे. आता त्याच्यामध्ये आपण जे चिंचेचा कोळ करून घेतलाय तो घालायचा आहे. वाटीभर मी कोळ घेतलाय का चिंचेचा, तो सगळा घालूया आपण याच्यामध्ये. त्याच्यामध्येच ते शिजेल. टोमॅटो एक 2-3 मिनिट आपण त्याच्यामध्ये चिंचेच्या कोळामध्ये शिजवून घेऊया याला. चला 2-3 मिनिटं झालं, टोमॅटो आपला शिजतोय छान, मस्त सुगंध येतोय फोडणीचा. टोमॅटो आणि चिंचेची क्वांटिटी जास्त असते त्याच्यामध्ये आणि असा टँगी फ्लेवर असतो. चला आता ही डाळ जी शिजलेली आहे आपली तुरीची ती घालायची आपल्याला याच्यामध्ये. हे रस्सम जास्त आपल्याला घट्टसर करायचं नाही, त्यामुळे डाळ पण थोडीशी घालायची. एकदम पातळसर अशी कन्सिस्टन्सी बनवायची त्याची. आता आपण याच्यामध्ये घालूया भरपूर असं पाणी, गरम पाणी घालायचं आहे. हे बघा, अगदी सूप आपण बनवतो ना त्याप्रमाणे बनवायचं त्याला, अगदी पातळ. अगदी तुरीची डाळ बिन घालता सुद्धा बनवतात, फक्त एवढा मसाला घालून. पूर्ण डाळ मी घातलेली त्याच्यामध्ये. आपण बघितलं आपण किती पातळसर आपल्याला ठेवायचं ते बघून मी घातलेली आहे. पूर्ण डाळ लागली मला तेवढी. हे बघा पाणी घेतलंय मी थोडंसं आणि त्याच्यामध्ये आपण घालूया rasam पावडर. 3 चमचे rasam पावडर घालणार आहे मी. तर बघा रसम आपलं छान उकळत आहे. आता आपण घालूया rasam पावडर जे आपण पाण्यामध्ये घालून घेतली आहे मिक्स करून, ती घालायची आपल्याला.
इथं मीठ वगैरे चेक करायचे आपल्याला, टेस्ट करायचे आणि मीठ वगैरे नसेल, कमी असेल तर घालायचं. कोथिंबीर घालूया आपण वरतून थोडी. चला तर आता रसम तयार झालेला आहे आणि आता आपले करायचा आहे वडा, कारण आपण बनवतोय rasam vada. तर उडदाची डाळ आपण वड्यासाठी भिजवून घेतली होती, ती आपण आता वाटून घेतलेली आहे. याच्यामध्ये घालायचं मीठ, चवीनुसार मीठ घालूया. कडीपत्ता घालायचा आहे, बारीक कापून कडीपत्ता घालायचा आहे. इथं तुम्ही आलं पण किसून घालू शकता आवडत असल्यास. थोडंसं मी जिरं घालणार याच्यामध्ये, मोठं जिरं आहे ते घालायचे. आता हे सगळं छान असं फ्लफी होईपर्यंत, हे पीठ जे आहे ते फ्लफी होईपर्यंत आपण छान असं फेटून घ्यायचं. पीठ तर फेटून घेतलेलं आहे मी. आणि हे आपण चेक करायचं म्हणजे थोडंसं वाटीत पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं पीठ सोडायचं असं. हे पीठ असं वरती तरंगलं की समजायचं आपलं पीठ छान तयार झालेलं आहे. कढईमध्ये मी तेल ठेवले गरम करायला आणि इथं आपण वडे करायचे आहेत. अगदी आपण दही वडे करतो तसेच वडे सोडायचे, काही फरक नाही, तसेच वडे करून घ्यायचे. पाण्याचा हात थोडा घ्यायचा आहे आणि वडे सोडायचे. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. तेल गरम झाल्यानंतर मीडियम करायचा आहे गॅस, अगदी बारीक नाही आणि मोठा नाही. हे बघा तरंगतायत बघा कसे तेलावरती. सोडा वगैरे काही वापरायचा नाही. दही वड्यासारखे वडे घालायचेत आपल्याला आणि तळून घ्यायचे. जरा सेट होऊ द्यायचे, नंतरच त्याला ह्यानी झारीने हलवायचे. गॅस मीडियम ठेवायचे. जे आपण rasam vada करत होतो आणि वडा करताना बरोबर स्विच ऑफ झालेला आहे माझा मोबाईल, त्यामुळे हे वडे सगळे तयार झालेले आहेत आणि नंतर आपण शूट करतोय. तर हे वडे तयार झालेले आहेत. इकडं बघा, इथं आपलं रसम पण तयार आहे. चला तर आपण आता हे सर्व करून घेऊया. हा rasam vada आहे तयार, मस्त आणि टेस्टी असा rasam vada. जर थोडी मोठी रेसिपी झालेली आहे पण नक्कीच छान रेसिपी झालेली आहे, एकदम मस्त झालेली आहे रेसिपी. आणि हा rasam vada तर एकदम छान, आमच्या तर खायला सुरुवात पण झालेली आहे आणि रिझल्ट खूप छान आलेला आहे. सगळ्यांनी छानच म्हटलेलं आहे त्याला, खूप मस्त झालेलं आहे, सगळ्यांना आवडलेलं आहे. तर हा rasam vada आपण असा खाऊ शकतो.
किंवा तुम्हाला वेगवेगळं असं खायचं असेल तर तसं खा, किंवा ह्याच्यामध्ये असं बुडवून ठेवायचं आणि सॉफ्ट झाल्यानंतर खायचं तरी छान लागतं दहीवड्यासारखं. तर हा rasam vada नक्की ट्राय करा. एक आगळी वेगळी रेसिपी किंवा एक नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आले, rasam vada south Indian style, नक्की ट्राय करा. आणि आपण रसम केलेला आहे टोमॅटो रसम. हे टोमॅटो रसम तुम्ही सूपसारखंही पिऊ शकता गरमागरम. पावसाळ्याच्या दिवसात तर खूप छान लागतं गरमागरम हे रसम प्यायला. नक्की ट्राय करा हे rasam vada. आणि आजची माझी रेसिपी आवडली असेल तर पहिल्यांदा लाईक करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रेसिपी पाहत राहा, करत राहा आणि केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा. rasam vada ह्या संडेला नक्की ट्राय करा rasam vada.